नमस्कार, मी डॉक्टर सतीश नारायण बटुळे, आखेगाव रोडला आरोग्य हॉस्पिटल आहे आपलं. मी आयुर्वेदिक प्रॅक्टिस करतो, शुद्ध आयुर्वेदाचार्य. तर आपल्या प्रॅक्टिसमध्ये रोजच्या येणारे पेशंट म्हणजे गुडघेदुखी, मणकेदुखी, कंबर, सर्वायकल स्पॉन्डिलायटिस असो, हे सगळे वाताचे आजार. म्हणजे त्याच्यामध्ये काय आले, वातामध्ये ऐंशी आजार असतात. तर उदाहरण वाताचे आजार, पॅरालायसिस होणं, आमवात, सांधेवात, गुडघे, मणके, कंबर, खांदे, हे सगळे वाताचे आजार आपण बघतो आणि पेशंटला नीट करतो. आपला उद्देश काय हॉस्पिटलचा, आरोग्य हॉस्पिटलचा, की आपण ऑपरेशन टाळणं हे महत्त्वाचा उद्देश असतो. लोकांना, बरेच लोकांना ऑपरेशन करूनही सक्सेस भेटत नाही, हाय तशीच कंडिशन असते. लोकांचं म्हणणं पण असं असतं की सक्सेस होत नाही, पण आप तो भाग वेगळा झाला ॲलोपॅथीचा. पण मी माझ्या शास्त्रानुसार मी पंचकर्म पण करतो आणि विविध प्रकारचे थेरपी करतो. विविध प्रकारचे थेरपी म्हणजे सपोज विद्धकर्म, ही सगळ्यात छोटी साईज असती सुईची, याची याने आपण दोष बाहेर काढतो. दोष कुठं असतात? वात रक्तातला दोष बाहेर काढतो, त्याची ॲक्युरेसी महत्त्वाची असती आणि इन्स्टंट रिझल्ट भेटतो. सपोज माझं हेडेक आहे, स्ट्रेस आहे, मानस पॉईंट, मी लगेच मानस पॉईंट करत लगेच डोकं हलकं होईल, लगेच स्ट्रेस कमी, चिडचिडपणा कमी. हे सगळे तत्र वृक्ष लघु शीत खरं सुषमांचल अनिल, हे सगळे वाताचे गुण आहेत. म्हणजे जिथं वृक्षता, कोरडेपणा, चल गुण म्हणजे विचार, कंटिन्युअस विचार करणं. आणि आपण म्हणतो आम्हाला विचार येत नाही, तरी ते विचार येत राहतात ऑटोमॅटिक. मग साध्या माणसाला का असं ना, पण जास्त विचार आला तर त्याला आपण स्ट्रेस म्हणतो. मग ते स्ट्रेससुद्धा आपण कमी करतो. स्ट्रेस कमी झाला तर बाकीचे आजार, चिडचिडपणा पण ऑटोमॅटिकली कमी होतात. हे झालं विद्धकर्म. विद्ध is for all disease, सगळ्या आजारांसाठी. मूतखड्याचं पण ट्रीटमेंट करायची म्हणलं त्याचं पॉईंट अंगुष्टमूल म्हणतो. मानस पॉईंट करायचे म्हणतं तर भ्रूमध्य, ललाट, भ्रूपुच्छ, शंख, टी एम जॉईंट असे पॉईंट्स असतात. आणि स्प्लीनमध्ये पण आपण चार अंगुल खालीच्या राईट साईडला घेतो. असे बरेच पॉईंट असतात. पित्तासाठी पण पॉईंट आहे. म्हणजे विद्ध is for all disease थोडक्यात सांगायचं. नंतर आपण काय करतो, पेन मॅनेजमेंट. आजकाल पेन खूप सर्वांना काही ना काही दुखणं असतंच, घरोघरी पेशंट असतात. तर पेन मॅनेजमेंट मी सुवर्ण शलाकाने करतो, सोन्याच्या काडीने शेक देतो. This is the सुवर्ण शलाका. डायरेक्ट असं अग्नी लावून असं इन कंडक्शन हीट म्हणतो आपण याला. जिकडं पेन येईन तिकडं हे सुवर्ण शलाका काम करते, मग कुठेही लावू शकतो आपण. आणि नर नरवरती पण काम करते, नसेवर पण काम करते. ही सुवर्ण शलाका आहे. दुसरी गोष्ट, ही लोहशलाका आहे. कोण कोणाच्याही पायात कुरूप असेल किंवा हातामध्ये कुरूप असेल, कुठे कुरूप असेल तर विदाऊट ऑपरेशन आपण अग्निकर्म करून कुरूप नष्ट करतो. अग्निकर्म असं प्रकारे करतो की अपूर्ण भवचिकित्सा. अपूर्ण भवचिकित्सा म्हणजे परत होणार नाही. एकदा मी कुरूप काढलं तर परत होणार नाही, त्याला अग्निकर्म म्हणतो. कुरूपसाठी त्या कुठेही असू द्या, हाताला, पाटील सॉरी पायाला, तर आपण लोहशलाका वापरतो. दुसरी एक शलाका असते, ही पण एक लोहशलाकाच आहे, मृत्तिका शलाका. आणि ज्याची टाच दुखत असेल, टाच मग पायाखाली टाच दुखू किंवा शेजारी दुखू, तर मृत्तिका शलाका वापरतात. मृत्तिका शलाकाने अग्निकर्म केले तर टाच दुखी पूर्ण नाहीसे होते. आता टाच दुखीला कोणताच उपाय नसतो. काही लाईफस्टाईल थोडीशी सांगतो समजून, जेणे की जे दोष मला बघायचे पेशंटमध्ये, एकदा आपल्याला मूळ दोष सापडले आयुर्वेदानुसार तर मग ते आपल्याला त्याच्यावरती उपाय भेटतो. हे झालं शलाका विद्धकर्म. आणि हे झाल्यानंतर पित्ताचे आजार. आता एवढे सगळे वाताचे आजार, मग पित्ताच्या आजारमध्ये ॲसिडिटी चाळीस साठ आजार आहेत, पित्तामध्ये साठ आजार आहेत. मग त्याच्यामध्ये ॲसिडिटी आली, अपचन आलं, पोटसाफ न होणं, ढेकर, अपचन, असे बरेच प्रकारचे पित्ताचे आजार फक्त औषधं देऊन सुद्धाही कमी केले जातात. आणि एक पंचकर्मामध्ये विरेचन कर्म करतो, तूप खायला लावायचं, विरेचन कर्म ही सर्वात श्रेष्ठ, सगळे शरीर शुद्धी होतं. ज्यालाही असा आजार असेल पित्ताचा तेही आपण नीट करतो. आता तिसरा राहिला कफाचा आजार. कफा म्हणजे काय असतं? कफ वृद्धी. कफ म्हणजे सर्दी, खोकला, दमा आणि स्थौल्यपणा म्हणजे जाडपणा, ओव्हर ओव्हरवेट, ओबेसिटी. जेवढा आपला स्थौल्यपणा असला तर मग काय होईल, आपण त्याला त्याला दम लागणार, दम लागल्यानंतर काय होईल, घबराट होणार, धडधड होणार, काम केल्यावर थकून जाणार, पटकन घाम येऊ शकतो, मग आळस येतो, आलस्य हे महत्त्वाचं लक्षणे असतात. तर हे सगळे आपण वजन कमी करतो पेशंटचे. पण पंचकर्म किंवा माझ्या पद्धतीने आयुर्वेदिकचा शास्त्राचा उपयोग करून शरीर शुद्धी करून पंचकर्म करतो, जेणे की वजन थोडं कमी होतं आणि दोष पण बाहेर निघतात. वजन कमी करायचं असं प्रोडक्ट्स म्हणा मी तसं काही देत नाही. पेशंट बघून, पेशंटला चेक करून, त्याची लाईफस्टाईल करून चेंज करून आणि औषधं देऊन शरीरातले दोष कोणते प्रधान आहेत, कफ दोष प्रधान असतो स्थौल्यपणामध्ये, तर आपण तो नाहीसा करतो आणि ऑटोमॅटिकली त्याचा दम लागणं म्हणा, आळस हे सर्व कमी येतात शरीरातले दोष बाहेर गेलं तर. हे अशा अशा प्रकारे आपण ट्रीटमेंट करतो. म्हणजे ब आणि नस्य पण आहे आपल्या नाक, जसं उर्द नस्य. आता हे आपण सुरू करतोय पंचकर्म. पंचकर्ममध्ये पहिला येतो नस्य. नस्य कोणाकोणासाठी आपण करतो? ज्याला चिडचिडपणा होतो, राग येतो, सर्दी आहे, शिंका आहे, खालित्य पालित्य. खालित्य म्हणजे केस गळणे, पालित्य म्हणजे केस पिकणे. म्हणजे थोडक्यात नस्य हे ऊर्ध्व जतुर्गत रोगांसाठी, म्हणजे वरचे सगळे रोग हे नस्यानी आपण कमी करतो. मी त्यांना फक्त नस्याची प्रोसिजर शिकवतो, त्यांनाच म्हणतो पेशंट माझ्याकडे आलं तर त्यांनाच म्हणतो एकदा बघून घ्या, तुम्ही शिकून घ्या आणि घरी तुम्ही तुमची दिनचर्या रोज पाळा, जेणे की त्यांनाही त्रास नको आपल्या हॉस्पिटलमध्ये वारंवार यायला आणि व्यवस्थितपणे ऊर्ध्वजत्रुगत आपण पूर्णपणे बरू बरे करू शकतो. फक्त त्याची जोड विद्धकर्म अग्निकर्म ला लावू शकतो आपण त्या थेरपीची, कारण की ॲलर्जिक शिंका असतात, ॲलर्जिक सर्दी असती, ती कुठेही बारा महिने सर्दीच असती, कुठेही नीट होत नसती, मग डोकं पण दुखायचं चालू होतं. मग हे पॉईंट आपण नस्यने शंभर टक्के बरे करतो. दुसरी गोष्ट आहे पंचकर्माचा पहिला प्रकार नस्य झाला, दुसरा वमन असतं. वमन हा कफ दोषासाठी असतो, वसंत ऋतूमध्ये करतो, सगळं कफ बाहेर काढतो आपण पंचकर्माच्या प्रोसिजरने. नस्य वमन विरेचन, विरेचन हे पित्तदोष वाढल्यावर विरेचन हा कर्म आहे ते करतो. आणि नस्य वमन विरेचन रक्तमोक्षण, आता रक्तमोक्षण आपण हे एक सुईने करू शकतो स्काल्पनी, आणि दुसरा एक रक्तमोक्षण जलोका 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 जलोकाने पण करतो, ज लीच थेरपी करतो. दोनच मिनटं लीच थेरपी आणून राहिलेत, आपण दाखवतो लीच पण थेरपी समोरासमोर दाखवू. हां, दोन तीन घेऊन या, दोन तीन घेऊन या. ही लीच थेरपी आहे, हे बघा, ही लीच अशी असते. ही पेशंटच्या गुडघ्याला सूज असो, पेन मॅनेजमेंट असो, सगळे दोष बाहेर काढते ही लीच थेरपी. आपल्याकडे बरेच थे लीच आहेत, हे डायरेक्ट इन्स्टंट रिझल्ट देते ही लीच. आपण तसे यूट्यूबवर फेसबुकवर व्हिडिओ पण टाकलेले आहेत. ही हे झालं पाच नस्य वमन विरेचन रक्तमोक्षण, आणि शेवटचा बस्ती असतो. वम विरेचन झाल्यानंतर बस्ती. बस्ती हा प्रकार कसा आहे, वातासाठी असतो, म्हणजे पॅरालायसिस आहे, एका अंगावरून गेलेला असो किंवा पूर्ण अंगावरून गेलेला असतो, किंवा सांधेवात असो, गुडघे असो, मणके असो, कोणताही आजार असो, हे सर्व आजार वातामध्ये येतात. आणि सर्वात मोठाले आजार असतात क्रोनिक आमवात, रुमॅटॉइड आर्थरायटिस, तेही सुद्धा वातामध्ये येतात. याच्यासाठी आम्ही विविध प्रकारचे तेलाची किंवा औषधा काढाची बस्ती देतो. बस्तीने पेशंट पूर्णपणे बरा होतो. आणि हे पंचकर्माचे प्रकार झाल्यानंतर तर आम्ही शिरोधारासुद्धा करतो, शिरोबस्ती पण करतो. शिरोधारा शिरोबस्ती ज्यांना टक्कल पडत असन, खा केस गळणं, केस पिकणं, हे सर्व आपण आजार कर नीट करतो. आणि एक नवीन ॲडव्हान्स थेरपी आपण काढलेली आहे आपल्या आरोग्य हॉस्पिटलमध्ये, chiropractic traditional bone setting, direct मणक्याची setting करतो आपण
पुण्यावरून यायचा.
आणि लगेच ताबडतोब सेटिंग झाल्या झाल्या आणि शरीर पूर्ण मोकळं होतं, हलकं होतं, लॉक झालं. लोक म्हणतात, पेशंट म्हणतात लॉक काढला, आपण लगेच लॉकच काढतो.
तिथं चल म्हणलं मग.
त्याला आपण काय म्हणतो, चौदा नंबरचं कायरोप्रॅ प्रॅक्टिक आहे. हे पण हळूहळू याचे पण खूप ॲडव्हान्स रिझल्ट आहेत आणि आपण सर्व फीससुद्धा खूप कमी दर दरात ठेवलेले आहेत.
चांगलं कपडे बिपडे
धन्यवाद.